आपण जी ठिबकमधनं खतं सोडतो त्याचा रिझल्ट नक्की येतो. कारण कोमारे किती आले? 1, 2, 3, 4, 5. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आडसाली ऊसाबद्दल काही थोडी माहिती सांगणार आहे, जेणेकरून ज्या काही शेतकऱ्यांचा आडसाली ऊस आहे आणि आडसाली ऊसाला शेतकरी मित्रांनो काय झाले, ह्या वर्षी पाऊस काळ भरपूर झाला, आडसाली ऊसाच्या लागवडी होत्या, काही शेतकऱ्यांच्या ऊसाला पाणी लागलं. मग पाणी लागल्यामुळे काय होतं की आपलं ऊस पीक हे एक सेवडी होत असतं. एक सेवडी झालं म्हणजे एकच ऊस येतो आणि त्याला मग नवीन कोमार देखील लवकर फुटत नाहीत. याचं कारण म्हणजे आपल्या ऊस पिकाला पाणी लागलेलं असतं. मग ह्यातून आपल्याला आपलं ऊस पीक कसं सुधारायचं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, काय होतं की ऊस पीक आपण जर चांगल्या प्रकारे लहानपणी त्याचं बाळसं जर चांगलं सांभाळलं तर चांगल्या प्रकारे ऊस देखील आपला येत असतो. आता ज्या शेतकऱ्यांचा आडसाली ऊस आहे त्या शेतकऱ्यांसाठी खास महत्त्वाचं आहे की एक शिवडी जर ऊस आपला झाला असेल तर त्याला आपण अगदी कमी खर्चामध्ये आपला ऊस चांगल्या प्रकारे त्याचं फुटवं वाढवायचं आहे. ज्या वेळेस आपला ऊस आपण लागवड करतो आणि जर आपला फुटवा पातळ झाला त्यावेळेस आपण बरेचसे शेतकरी कोमारा मोडत असतात आणि कोमारा मोडलं की खालनं फुटवा देखील होत असतो. पण आता ऊसाने आपल्या कांडी धरलेली आहे आणि कांडी धरलेला ऊस आपण कसा मोडू शकतो आणि नुसता एक शिवडी एकच कोमारा म्हणून त्याला आपण किंवा एकच ऊस म्हणू. मग अशा प्रकारे आपल्याला खालनं फुटवं होण्यासाठी एक शिवडी ऊस झालेला याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या रानाला जर पाणी लागलं असेल आणि एक शिवडी ऊस असेल तर त्यांनी सुरुवातीला अगोदर आपला ऊस जर चांगल्या प्रकारे असेल तर त्यातून संपूर्ण गवत काडी काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जर गवत काडी असेल तर सगळं संपूर्ण खुरपणी करायची आहे. म्हणजे रान जर आपलं खालचं वर झालं तर काय होतं की एक रानाला देखील एक चांगल्या प्रकारे उभारी मिळते आणि गवत काडी देखील निघू शकते. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं, आता प्रत्येक ऊसाला शेतकऱ्यांनी ठिबक केलेलं आहे, प्रत्येकाच्या शेतामध्ये ठिबक आहे. मग आपल्याला ठिबकमधनं खत कसं सोडायचं, ते कोणचं सोडायचं, त्याच्यामुळे आपल्या ऊसाची संख्या कशी वाढेल ते देखील महत्त्वाचं आहे. कारण एक सीड ऊस झाल्याला त्याला आपण जर खत सोडलं तर लवकर त्याला रिझल्ट देखील भेटतो, त्यातनं नवीन कोमार फुटतात. तर काय करायचं, आपण प्रत्येक पाण्याला युरिया, आता युरिया तर आहे, आपण काय करतो वरण टाकतो, पण वरण न टाकता युरिया शेतकरी मित्रांनो आपण युरिया देखील ठिबकमधनं सोडायचा आहे. 8 दिवसाला तुम्ही जर ठिबकमधनं त्याला पाणी देत असाल तर एका एकराला 10 किलो युरिया 8 दिवसाला तुम्ही सोडायचा आहे. 10 किलो युरिया सोडायचा. आणि दुसरं म्हणजे आपण 19-19 हे देखील सोडायचं. 19-19 काय होतं शेतकरी मित्रांनो, कोमारीची संख्या जास्त निघणार आहे आणि त्याची वाढ होत असते आणि वाढ होत असते. आणि युरियामुळे काय होणार आहे की युरिया या असं आहे की काळोखी चांगल्या प्रकारे आणतोय. मग अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही 19-19 एका एकराला तुम्ही साधारण एक 3 किलो जरी सोडलं तरी खूप भरपूर आहे.
एका पाण्याला 3 किलो सोडलं, 3-3 किलो जर 19-19 सोडलं ड्रिपमधनं विरघळणारी खतं आहेत तर आपल्याला ऊसाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. काय काळोखी येणार आहे, फुटवा होणार आहे, एक सिवडीपणा जाणार आहे. त्याच्यामुळे एक युरियाचं पोतं आणायचं एका एकरासाठी 3 किलो आपण 19-19 आणायचं आणि आलटून पलटून सोडायचं. म्हणजे एकाच दिवशी 19-19 आणि युरिया असं नाही सोडायचं, तुम्ही थोडं आलटून पलटून सोडू शकता. प्रत्येक पाण्याला 10 किलो युरिया विरघळतो आणि युरिया सोडायचा. युरियामुळे शेतकरी मित्रांनो ऊस पिकाला काळोखी चांगली येते आणि दुसरं म्हणजे 19-19मुळे फुटवे चांगले होतात, त्याच्यामुळे तुमच्या ऊस पिकाची चांगली वाढ होणार आहे. ह्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो अशी समस्या ऊस पिकाला आली आहे. आता ही तुम्ही ऊस संपूर्ण बघू शकता, हे देखील अशाच प्रकारे झालेलं आहे. ह्याला पातळ फुटवे झालेले आहेत, फुटवा नाही, एक सिवडीपणा जाणवतोय. तर एक सिवडीपणा आपल्याला जर ऊस पिकाचा घालवायचा असेल, फुटवे भरपूर करायचे असतील तर युरिया 10 किलो एकराला पाण्यागणी 8 दिवसाला पाण्यागणी युरिया एकराला 10 किलो आणि 19-19 3 किलो तुम्ही 8 दिवसाला अशा 8-8 दिवसाच्या फरकाने सोडा, तुमच्या ऊस पिकाचा रिझल्ट चांगला येणार आहे, काळोखी वाढेल आणि त्याला फुटवे देखील भरपूर होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता आता या देखील शेतकऱ्याला आम्ही सांगितलं आणि त्यांनी देखील ऊस पिकाला युरिया सोडलेला आहे, कारण आम्ही प्रत्यक्ष बघितलं युरिया सोडलेला आहे आणि त्यांनी आता ही कशा प्रकारे फुटवं देखील निघायला लागले आहे. कारण ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो पाऊस होऊन आपलं रान एक वेळेस का होईना पण आपण खुरपणी करू त्यावेळेस असं नवीन कोमार निघत असतात. हा सुरुवातीचा ऊस आहे. ह्या ऊसाला शेतकरी मित्रांनो ह्याला एक शिवडीच म्हणावं लागेल, कारण ह्याचा पोत तुम्ही बघू शकता हा कशा प्रकारे पोत आहे, अगदी अंगठ्यावनी हाताच्या अंगठ्यावनी पोत आहे. ह्या ऊसापेक्षा आपल्याला ही कोमारा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. तर बघा तुम्ही आपण जे ठिबकमधनं खतं सोडतो त्याचा रिझल्ट नक्की येतो, कारण बुडाला लगेच पाणी ड्रिपमधनं जातं आणि त्याच्यामुळे रिझल्ट देखील भेटतो. आता ही दोनच ऊस मेन आहेत, पण याच्यातून कोमारे किती आलेत, 1 2 3 4 5 6 आणि 7 8 9 असं जवळजवळ 9 9 10 10 जर एका बॅटाला कोमारा निघायला लागलं, अजून देखील संख्या ह्याची निघणार आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या आता सध्या प्रत्येक शेतकऱ्याने अशा प्रकारे जर खतं सोडली ना तर नक्की आपल्याला रिझल्ट देखील भेटेल. आणि जर ज्या शेतकऱ्यांचा ऊस सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो ज्यांना 19-19 वर्ण फवारायचे ती वर्ण देखील फवारू शकतात, पण त्याचं प्रमाण अगदी मापक घ्यावं लागतं. जास्त घेतलं तर त्याची आपली शेंड तरकुडू शकतात. त्याच्यामुळे 19-19चा रिझल्ट तसा देखील पानावाटद्वारे देखील आहे आणि तुम्ही ड्रीपद्वारे देखील सोडू शकता. ड्रीपद्वारे सोडल्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. तर मित्रांनो आज आपण एवढंच ऊसाच्या बाबतीत सांगणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऊस पिकाला जर आपल्या तांबुरा पडला असेल तर कुठलं औषध मारायचं हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.